आजच्या आज त्या बाईला घराबाहेर काढायचं. जावा, काम फत्ते करा.
नाही पण अण्णा.
का, कसला शक आला का मनात?
तसं नव्ह, पण त्या बाईला का आणि कशा करता पळवायची?
हीच तर त्यावर खरी मात्रा आहे.
आणि काय रे नाही त्या गोष्टी विचारता रे, करा म्हणजे करून सोडायचं तर चला.
गाढव्यांना काम असं करायचं, या कानाचं त्या कानाला कळता कामा नये.
त्याची काळजीच करू नका तुम्ही, मी सारं व्यवस्थित करून ठेवलंय.
गोपाळा हिला तर तळघरात डांबायची.
जी, बर.
उघडदार.
कोण तुम्ही? मला इथं का आणलंय, कुठं आणलंय, कशासाठी आणलंय? सोड, सोड मला.
इथं उभी राहा. गोपाळा, डांबून टाकीला. किती वरडशील, चार स्पर्शी तू तोंडात सिंदूर घालीन. चुप.
नाही म्हणजे खरं म्हणता तुम्ही यांना, त्या काटकोळ्या मास्तरनं मास्तरीला पळवले.
काय रे, आम्ही काय खोटं सांगतोय काय? काय नाही ते पुन्हा पुन्हा विचारतोय. अरे नुसती बाईच नाही, आमच्या सोसायटीचे पंचवीस हजार रुपये घेऊन तो पळून गेला बघ.
मग काय म्हणता काय?
दाढी कर. हे नाही त्या तांबा चौकशा करतायत.
हो, चौकशा कसल्या?
काय दाढी कर, दाढी कर.
वर करा. कळलं ना मग?
खरंच काय त्या मास्तरानं पाणी लावलं?
तर काय मग, आता उगीच लाईन मारत होता होय तो मास्तर. होय, पंचवीस हजाराला कात्री लावली ती लावली आणि वर काकाला धुपटी घेऊन पाहिलं ना हो.
काय म्हणता?
तर <laughs> खोटं सांगते होय. होय कुमारा, अरे कुठे घेऊन निघालास कावट?
पाण्याला.
ये इकडं ठेव, बस. नवीन बातमी कळली ना मग?
ऐकली तर हा नव, पर तो नक्षीदार डेरा काकत घेऊन कुठे पळा म्हणायचा यो मास्तर?
घ्या आता तुका आम्हाला सांगून गेलाय होय? सांगतो या, जा जा चुकून मग.
तू दाढी कर.
अरे करतोयच की.
काय बाप साहेब,
कसा मास्तरनं डाव केला.
तर साऱ्या गावाला टांग मारली आणि
अहो टांग काय म्हणताय राव, ढाक मारली ढाक.
पत्त्याच लागू दिला नाही बघ.
हा, अहो म्हणतात ना मग गोगल गायडी पोटात पाय काय.
काय बाई आजी, कशी काय मास्तरांना मास्तराला पळून नेली? अगं बाई आजीच कसलं जगा वेगळं म्हण, नीट नाका मुरं बघून चालणार आहे माणूस, ह्यानं बाईला पळून न्यावी होय? अगं बाई खाल मंदिर पाताळ धुंदी म्हणते ते असं नाहीतर काय.
हो पेपरात आणि बातमी झळकली हो.
होय का?
बघा की वाचा की.
आता तुम्ही वाचल्यावर आम्ही काय वाचणार हो?
तसं नाही रे, पोलीस लागले बघा तपासाला.
आता करा म्हणाव तपास पाताळात जाऊन. झेल्यांना आता काढा की दुसरी बाटली.
पाहिजे पाहिजे पाहिजे. अरे कोण नको म्हणतोय?
हा झगड्यांना
हे बघ, आता आनंद करायचा आनंद. काय म्हणतोय?
आता आपल्यावर कुणाचं काही संशयाचं कारणच राहिलं नाही बघ.
अहो आता कशाला संशय येतोय? दिशा चिगडी लावून दिली आणि आता बाजूला पाट काढून दिली. अहो पाणी तिकडेच पळणार की.
बर या.
पैसे कशा आहेत?
पाच पाचशे रुपये आहेत.
फक्त पाचशे आणि बाकीचं पाटील
देऊ की बेता बेतानं, मी कुठं जातोय वय?
तसं नाही सरपंच, व्यवहाराने मिटलेला बरा बघा. नाही म्हणजे भिजत घोंगडाने ठेवायला नको बघा. आणि मागणं आणि घोळ कशाला नाही का?
कसं बोलला
हे बघा, आता वट्टात सांगतो, सगळा विचार करून मी हे ठरवलंय. एकदम पैसा हातात आल्यावर तुम्हाला धरबंद राहणार नाही. चिरमुरा उधळ लागत नोटा उधळशीला आणि असा धुलिया झाल्यावर लोकांच्या डोळ्यात आलं तर, म्हणून म्हणतो दमादमानं घ्या.
पाटील
लागली का टिटी पुन्हा वरडायला? थांबा, तोंडाला कुलूप घालून येतो.
हा हा या या.
Yes sir.
Mister Shirke, ठोकवाडीवरून आलेल्या ह्या निनावी अर्जावरून ह्या प्रकरणात काहीतरी काळबेर असावं असं दिसतंय. गावच्या काही प्रमुख मंडळांचा त्यात हात असावा असा माझा कयास आहे. मला वाटतं की ह्या गावी जाऊन काही दिवस राहूनच ह्या प्रकरणाचा छडा लावला पाहिजे. पण लक्षात ठेवा, गाव साधं नाही, कामगिरी देखील जोखमीची आहे आणि म्हणूनच मी ह्या गावी तुमची नेमणूक केलेली आहे.
I am obliged. Thank you sir. मी उद्याच निघतो.
चल बाई लवकर, गाडी सुटायची झाली बाई, लवकर ये लवकर लवकर.
आई हो साहेब
आता काय करावं? आ तर जाम झालं बाई, कडी घातले का काय? बघ बाई अक्का तू तर दारू उघडत.
अरे मला बी उघडा ना बघ, यानं कडी घातली का कुलूप म्हणायचा?
हा आडना घातला का काय या बसलेल्या बाबानं? आवाज साहेब, अहो दारू उघडा की लवकर.
अरे बाबा, फर्स्ट क्लासचा डबा आहे.
आता काय करावं? आमची बाई बी फसकाला साधा, दारू उघडा लवकर. हा लवकर उघडा, लवकर वा, गाडी सुट. चल बाई चल लवकर. हा चल ये बाई लवकर. आता बाई सुटली वाटतं गाडी.
अरे गणप्या, आपले माणसं समधी व्यवस्थित बसली ना हो?
बसली बाई कुठं कुठं तरी.
बरं चल, सामान ठेव बघू असताना.
आता का बाई फुला, या बाबांतर अगदी गादी साचरल्या की इथं.
हा अरे मग इथंच काय टिळा लागला होय, तिथं ठेवा की सामान.
आता ये फुला ये, अगं चारी बाजूला पलंगच आहे मर्दिनी.
अरे ह्यो फसकलाचा डबा हाय मग
असं म्हणजे खुशाल गादी हातरून झोपायचं म्हण की इथं.
बरं आपण जाऊया तिकडे. चल
नाही नाही, बसा तुम्ही, हवं तर मी बसतो तिथे.
बर
बर बर.
फुला, तो बाबा लय चांगला दिसतोय बाई. अरे गप हे ये फुला, हे ते माणसाची रडू बघ की.
काय रे,
वाईट लावून बघू काय?
नको बाबा.
गप लावतो.
अरे नको म्हणते तर.
गप काय
हे अरे नको.
त्याला हात लावायचा नाही.
काय ग बाई तरी बापी नुसता हात बी लावू देत नाही.
बरं झालं तुला नाही ते कोणी सांगितलं होतं?
गाडी सुटायची झाली बाई, लवकर ये लवकर लवकर.
आई हो साहेब,
आता काय करावं? आ जाम झालं बाई, कडी घातली का काय? बघ बाई अक्का तू तर दारू उघडत.
अरे मला बी उघडा ना बघ, यानं कडी घातली का कुलूप म्हणायचा?
आडना घातला का काय या बसलेल्या बाबानं? आवाज साहेब. आता ग बाया कसली मशीन म्हणायची हे? माझ्या जीवाचं पाणी पाणी झालं मर्दीने.
तर मी बी घाबरलो हो.
तर काय आणि काय हो, कसली जादू केलीच म्हणायची ही?
<laughs> जादू नाही, टेप रेकॉर्डर आहे हा.
आता फुला काय ग बाई तरी नवाल म्हणायची ही?
वय बा साहेब, नाही म्हणजे बोललेलं समजावं म्हटतं होय याच्यात.
हो
म्हणजे गाणं सुद्धा?
हो, तुम्हाला म्हणून बघायचंय?
या बया मी? अहो साहेब एवढी चांगली इथं कोकिळ असताना कावळ्याला कशाला आवाज देते सा? ये फुला म्हण की एखादं गाणं. अहो साहेब तिचा आवाज तर आहे का, दिल खुश काम आहे मस्त.
आता गप बसतोस का?
आता काय करू तरी? एवढं लाज आहे काय झालं तुला? एवढं चांगलं पब्लिक मोर म्हणतीस आणि इथंच काय झालं तुला?
म्हणा, आम्हाला पण ऐकू दे ना.
असं असं सोनारानं कान टोचलं म्हणजे बरं बघ.
हा म्हणा. वा, बहुत अच्छे, फार अच्छा.
होय होय साहेब, किती हार्स पॉवर इंजन म्हणायची हे. अगं बघ की मर्जीने किती घरा घरा फिरते.
खरंच की कसा आवाज उमटलाय कुणाला दक्क.
होय बाई, आवाज आहे दावा की वाजून.
असं
काय तर काय कसली गोड गात होती, तुम्ही काय लावलंय गरम्यान गरम्यान गरम्यान? हसताय काय? जावा तिकडे, काय तरी काय तुम्ही?
काय घाबरले मी.
तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही झोपा, मी आहे.
कशी गवळण राधा बावरली बावरली कशी
का झोप आली नाही वाटत अजून?
नाही का?
काही नाही, खरंच. केवढं उपकार झालं हो तुमचा आज.
छे छे, अहो यात उपकार कसले,
अहो असं कसं म्हणता, मी वरडू नये म्हणून माझा गळा दाबून जीव घ्यायला कमी केलं असतं होय त्यानं. कसं उपकार फेडायचं तुमचं?
ते जाऊ द्या. दौरा कुठपर्यंत काढलाय म्हणायचं?
दौरा व्हय ठाकवाडीला तमाशाचा फड आहे आमचा.
असं एक काम कराल?
आ अहो असं काय विचारता सर, सांगून तरी बघा की. आता जीव द्या म्हणाला तरी सुद्धा देईन की.
खरं म्हणता?
आता आणि काय माझी शपथ देऊ?
असं मग माझं एक काम करा.
काय?
कान धरा इकडे.